Sangli जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी वाळवा, मिरज आणि जतमध्ये रस्सीखेच. संगीता पाटील, देविका राजे घोरपडे, संध्या पाटील यांची नावे चर्चेत. पाठिंब्याच्या बदल्यात ajitpawar गटाला मिळू शकते संधी. सांगली जिल्हा परिषदेतील बलाबल स्पष्ट झाल्यानंतर आता अध्यक्षपद कोणाला मिळणार याची चर्चा सुरू झाली आहे. अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे आणि यासाठी भाजप, महायुती आणि काँग्रेस आघाडीकडे अनेक महिला इच्छुक आहेत. वाळवा, मिरज आणि जत तालुक्यामध्ये तूर्त अध्यक्षपदासाठी रस्सीखेच दिसत आहे. अंतिम बलाबल पाहता महायुती आणि महाविकास आघाडी या दोहोंना सत्ता स्थापनेची संधी आहे. दोघांचेही बहुमत अत्यंत काठावर आहे, त्यामुळे पहिल्या टप्प्यात ठोस बहुमतासाठी त्यांना प्रयत्न करावे लागणार आहेत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास महाविकास आघाडीचे बहुमत निर्विवाद होणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार 18, काँग्रेस 11, राष्ट्रवादी ajitpawar 6, उद्धव सेना 1 यांनी हातमिळवणी केल्यास एकत्रित संख्याबळ 36 होणार आहे. ajitpawar यांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा जोरदार सुरू आहे आणि ती प्रत्यक्षात आल्यास आघाडीला सत्तेचा सोपान दूर राहणार नाही. शिवाय भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यातही यश येणार आहे. महाविकास आघाडीची सत्ता आल्यास मोठा पक्ष या नात्याने राष्ट्रवादीची शरद पवार अध्यक्षपदासाठी दावेदारी प्रबळ ठरू शकेल आणि या पक्षाच्या सर्वाधिक 7 जागा वाळवा तालुक्यातून निवडून आल्या आहेत, त्यामुळे अध्यक्षपद या तालुक्याकडे जाऊ शकते. Bureau report, SBN Marathi, Sangli.